रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आज आपण खूप सुंदर अशी नेट ब्लाऊजची डिझाईन बघणार आहेत. त्यासाठी बघा मी कॉटनचं अस्तर घेतलं आहे. उंची प्लस एक इंच, शोल्डर साडेसात इंच, तसंच मुंडा इथं साडेसात इंच मी घेतलेला आहे. ब्लाऊज आहे चौतीस मापाचं. चौतीसच्या चौथा साडेआठ प्लस दोन इंच साडेदहावर मी घडी घातलेली आहे. काटकोन करत आकार छानपैकी दिला. आता आपण इथं चार इंच गळा रुंदीला घेतला, गळा उंची साडेतीन इंच. काटकोन करत इथं देखील आपल्याला बोटनेकचा सुंदर असा आकार द्यायचा आहे. आता आपण बोटनेकचा जो आकार आहे तो फक्त कॉटनच्या अस्तरवर कट करणार. नेट ब्लाऊज शिवत असताना काळजीपूर्वक आपल्याला कटिंग आणि स्टिचिंग करायची असते की नेट आणि सिल्कचा कसा वापर करायचा. बघा सिल्कचा अस्तर खाली घेतलंय, वरून नेटचं नेटचा कापड टाकलेला आहे. त्यानंतर आपण कॉटनचा अस्तर असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. गळ्यावर तसंच खाली टीप टाकत मी आता हे जे पार्ट आहे ते फोल्ड करून घेतलं. आता संपूर्ण बॅक पार्टवरती आपण टीप टाकत अशा प्रकारे तयार केलेला आहे. आता बोट नेकच्या खाली आपल्याला किती इंच गळा घ्यायचा आहे ते मी तुम्हाला चेक करून दाखवते. साडेसात ते आठ इंचापर्यंत मी घेणार आहे. तर मी आठच इंच घेणार गळा. पहिलं निशाण मी साडेसातला लावलं, पण मला म्हटलं थोडा अजून अर्धा इंच वाढवायचा गळ्याला, तर मी आठचा गळा केलेला आहे. चार इंच गळा रुंदी, कारण बोटनेकचे ब्लाऊज आहे. खाली वर दोन्ही बाजूला चार चार इंच आपण मोजून घेतलेला आहे. छानपैकी काटकोन तयार केला. आता हळूहळू मी गळा मला जो बनवून घ्यायचा आहे त्या गळ्याचा आकार मी इथं ड्रॉ करून घेते. चांगला आकार जमला म्हणजे मग आपण त्याला डार्क करणार. खालून दोन इंचावर पॉईंट लावला आपण, खालच्या बाजूला दोन वरती पॉईंट लावून घ्यायचा आहे, तेव्हाच आपल्याला हा जो आकार आहे त्याचं व्यवस्थित असं आपल्याला देता येणार आहे. आता मी जो आपण पेनाने आकार मी दिलेला आहे त्याला मी मार्करच्या मदतीने डार्क करून घेणार आहे. अजून मला चेंजेस करावेसे वाटले आकार एकदम परफेक्ट येण्यासाठी तर मी करणार आहे. आता इथं बघा आपण दोन इंचावर पॉईंट दिला तर त्याचे परत सेंटर काढून म्हणजे एक वर पॉईंट मी दिला. इथून मी दीड इंचावर पॉईंट दिलेला आहे. दीडपासून आपण आता अशा पद्धतीने स्केलच्या मदतीने मस्त डायमंड शेपमध्ये असं करून घेतलेलं आहे. ठीक आहे. आता हा जो काही आकार आहे तो मी डार्क करून घेणार चांगला मार्करने.
बाहेरील बॉर्डर देखील मी करून घेतलेली आहे. अर्धा ते पाऊण इंचाची बॉर्डर मी बाहेर केलेली आहे. दुसऱ्या बाजूला कॅनव्हास पलटवत आतील जो शेप आहे, जो मुद्द्याचा आकार आहे आपला महत्त्वाचा, तोच मी इथं ड्रॉ करून घेणार आहे दुसऱ्या बाजूला. बघा थोडासा शेप मी चेंज केला आहे वरती, थोडा अजून मला असं खोल हवा होता तो खालून तसा मी केला, दोन्ही बाजूला चेंजेस केले. आता बाहेरील आकार आपण कट करणार आहेत. आतमधला जो आपला आकार आहे तो आपल्याला कट करायचा नाही आहे. अस्तरवर त्याला मी प्रेसने चिपकवून घेणार. आता पाव इंच बाहेरून आपण कापड असा कट करत संपूर्ण जो काही गळा आहे आपला त्याला आपण अस्तर फोल्ड करणार आहेत की जेणेकरून गळा एकदम फिनिशिंगमध्ये आपला इथं यायला हवा. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण जे काही कापड आहे ते असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा असा ठसा तयार झाला. आता बॅक पार्टचे सेंटर काढायचं आहे आपल्याला. व्यवस्थित सेंटर काढत तयार झालेला ठसा आपण त्याच्यावरून असा ठेवून घेणार आहेत. सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करायचा, पिनांनी सेट करायचं. आता छानपैकी मस्त आकारावरच मी इथं टिप टाकणार आहे. यासाठी आपल्याला आतील जो शेप असतो तो कट करायचा नसतो, दोन्हीकडे ड्रॉ करायचा, म्हणजेच आपल्याला स्टिचिंग करत असताना बरोबर मार्करच्या लाईनीवर स्टिचिंग करता येते. पॉईंट टू पॉईंट घेतलेले आहेत मी, बघू शकता. हा जो खालचा छोटासा आपण आकार जो दिलेला आहे तिथं आपण जॉईंट केलेला नाही आहे, दोन्ही पॉईंट आपले तिथं मोकळे झालेले आहेत. पलटवत असताना थोडं हार्ड जातं, पण आपल्याला ते व्यवस्थित असं पलटवून घ्यायचं आहे. प्रत्येक पॉईंट आपल्याला व्यवस्थित असा घ्यायचा असतो, तेव्हा आपला जो आकार आहे प्रॉपर जसा मी आता इथं दिलेला आहे तसाच बरोबर येणार आहे. जर तुम्ही पॉईंट चुकीचे घेणार तर मग तुम्हाला आकार जमणार नाही. पॉईंटच्या जागेवर गोलाकार होऊ द्यायचा नाही, व्यवस्थित सुई थांबवतच आपण इथं आकार घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे आपला आतील ठसा सर्व कट केलेला आहे मी. खालचा देखील आपण पार्ट कट करणार छानपैकी असं, म्हणजे इथले टोक आपले मोकळे झाले त्यांना आपण मस्त असं कट करून घेणार की जेणेकरून पलटवताना ते इझी पलटले जायला हवे. एखादी आपली रिफिल असते ना पेनातली, त्या रिफिलच्या मदतीने तुम्ही हे कोणे पलटवू शकता. मी रिफिलच्या मदतीनेच कोणे पलटवणार आहे. आता राहिलेला जो काही गडा आहे तिथं राऊंड शेपवरती बघा, हा जो काही गोलाकार आहे तिथं गोल आकारावर देखील आपल्याला कट लावायचे आहेत आणि प्रत्येक पॉईंट जवळ कट लावायचा आहे. जिथं पॉईंट आलाय तिथं आपल्याला कट लावायचा आहे.
तसं व्यवस्थित आपल्याला बोटाच्या मदतीने संपूर्ण जो गळा आहे हातांच्या मदतीने व्यवस्थित असा आतमध्ये टाकायचा आहे. सर्वप्रथम मी हे कोणे काढून घेतलेले आहेत, रिफिलच्या मदतीने कोणे काढलेले आहेत, थोडा वेळ लागतो त्यांना. त्यानंतर आता आपला हा जो काही गळा आहे तो संपूर्ण आपण असा आतमध्ये इथं टाकणार आहेत. बघा किती सुंदर असा आकार आपला इथं तयार झालेला आहे, जसा आहे तसाच आकार आपला इथं आला. आता गळ्यावर मी दापटीप टाकून घेतलेली आहे आणि ही जी समोसा लेस आहे ही बघा मी कशा पद्धतीने इथं अटॅच करणार आहे. एकदम छान अशी आपल्याला ही लेस लावून घ्यायची असते, खूप सांभाळून लावायची असते, कारण ही समोसा लेस माझ्याकडे खूप बारीक आहे, एकदम छोटीशी आणि खूप सुंदर असा लुक आपल्या ह्या गळ्याला ह्या लेसमुळे देखील येणार आहे. पण लेस अगदी छोटीच आहे, म्हणजे तिची जी रुंदी आहे लेसची ती पाव इंचच आहे, तर त्याच्यावर स्टिच करायला थोडा असा प्रॉब्लेम येतोय, पण आपल्याला व्यवस्थित दाब खाली जर ठेवली तर बरोबर आपली स्टिच तिथं येते. पॉईंटवरती बघा बरोबर सुई थांबवायची असते आपल्याला, तेव्हा लेसला देखील छानपैकी आकार इथं आपल्याला देता येतो. आतून मी ही लेस लावून घेते. लेस उलट गुंडाळलेली आहे त्याच्यामुळे मला उलट पडते लावायला. बघा अशा प्रकारे आपलं बॅक पार्ट तयार झालं. आता अडीच बाय अडीचचे मी नेटचे कापडचे चौकोन घेतलेले आहेत. मी त्यांना स्टिच न करता चौकोनचे ट्रायंगल करत सुई धाग्यामध्ये सर्व जे आहेत आपले चौकोन ते ट्रायंगल करत असे बरोबर सुई धाग्यात ओढून घेणार आहे. बघा आता स आपण सहा चौकोन केले होते, सहा चौकोनच्या मदतीने सहा ट्रायंगल झाले आणि त्यांच्या मदतीने आपण एक फूल इथं तयार केलेलं आहे. तर असे मी इथं दोन फुलं बनवणार आहे आणि हे जे खालचा आपला आकार आहे तिथं छोटीशी पट्टी जोडत मी हे फूल देखील तिथं अटॅच करणार आहे. तर मैत्रिणींनो खूपच सुंदर असा गळा मी तुम्हाला दाखवला. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.